आदित्य ठाकरे खरंच डॅशिंगबाज राजकारणी माणूस आहे. म्हणजे आदित्य ठाकरेंबद्दल राजकीय अभ्यास जर करायचा असेल तर एक परिपक्व तरुण वयातला राजकारणी म्हणून तर पाहता येईलच, परंतु पंजोबाचा वारसा, आजोबाचा वारसा किंवा वडिलांचा राजकीय वारसा हा सक्षमपणे चालवणारा आणि महाराष्ट्राच्या लोकशाहीच्या हितासाठी निर्णय घेणारा एक तरुण नेता म्हणून आदित्य ठाकरेंकडे पाहिलं जातं, पाहिलं पाहिजे. तुमची मतमतांतर असतील, विरोधक तर काय फक्त नावच ठेवायला जन्माला आलेले असतात कुठलेही. म्हणजे आज जे सत्ताधारी आहेत त्यांना नावं ठेवायला सुद्धा तुम्ही आम्ही म्हणजे तेच करतो, परंतु चांगल्याला चांगलं म्हणण्याची दानत आहे का? मला सांगा, आज सत्ताधारी लोकांमध्ये किती असे नेते जे राज्याचं नेतृत्व करतात, आयुष्य घालवलंय चापलुसी करून आणि पुढं पुढं करून. याचा अर्थ विरोधी पक्षात नाहीत का? शंभर टक्के असतील. पण साहेब, स्वतःच कर्तृत्व सगळं आहे तुमच्याकडं आणि कर्तृत्व नाहीये. काय चाटायचंय का तुम्हाला? पिढ्यानं पिढ्या जरी मिळाला असेल तरी तुम्हाला जर ते व्यवस्थित चालवता आलं तरी मोठी गोष्ट आहे. आदित्य ठाकरे साहेबांनी ओपन चॅलेंज केलं, माझ्यापेक्षा वयाने लहान असतील पण रिस्पेक्ट ठेवला पाहिजे म्हणून, नाहीतर तुम्हाला परत साहेबाचं म्हणलेलंच सुद्धा कोडं पडेल. आदित्य ठाकरे साहेबांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांना चॅलेंज केलं. मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा आणि माझ्या विरोधात वरळीतून लढावं, किंवा तुमचा जर ठाण्याचा मतदारसंघ सेफ वाटत असेल मुख्यमंत्री महोदयांना तर मी वरळीतून न लढता मी ठाण्यातून लढतो. साहेब, ओपन चॅलेंज दिलं. काही असो, दम आहे ना. आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कुठल्याही पक्षाचा नेता असू द्या, दम पाहिजे, दम. नुसतं घरात बसून नाही गप्पा मारायच्या, बाहेर येऊन. आदित्य ठाकरेंनी म्हणजे पहिल्यांदा आमदार झाले, वडील मुख्यमंत्री होते तरी त्यांनी पर्यावरण मंत्रीपद घेऊन काम केलं. आता चांगलं वाईट हे राज्याच्या प्रशासकीय यंत्रणेने ठरवावं, जनतेने ठरवावं किंवा त्यांच्या मतदारसंघातल्या लोकांनी ठरवावं, पण क्वालिटीच्या जोरावर जर चर्चा करायची म्हटलं त्या वयामध्ये एक मॅच्युअर्ड राजकारणी किती परिपक्व स्टेटमेंट देतो त्याच्यावर त्याची प्रगल्भता लक्षात येते. आदित्य ठाकरेंनी ते सगळं स्वकर्तृत्वावर मिळवलेलं आहे. आपण चर्चा करत असतो पण आपण महत्वाची पण चर्चा करू. पण सर्वप्रथम सर्वांना सप्रेम जय जिजाऊ.
मी आपला मित्र सहकारी संतोष शिंदे. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या या व्हिडिओबद्दल प्रतिक्रिया द्यायला पहिल्यांदाच सांगतो, विसरू नका. विनंती एवढीच आहे, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हे बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तुम्ही सबस्क्राईब केलं तरच आपण कनेक्ट राहतो आणि वेगळ्या वेगळ्या विषयाला वाचा फोडतो. आपण तर फोडल्याच पाहिजेत, बोलणं हा आपला हक्कच आहे, आपल्याला राज्यघटनेने दिलाय. आपण चर्चा करतोय आदित्य ठाकरेंबद्दल. का हो, असे किती लोक आहेत? आदित्य ठाकरेंनी सुद्धा आदित्य उद्धव ठाकरे याच्यापेक्षा आदित्य ठाकरे एवढंच नाव वापरावं, उद्धव ठाकरे नाव घेऊन राजकारण करू नये. किती लोक किंमत देतात बघू, त्याचं उत्तर शंभर टक्के लोक पाठीशी राहतील. आणि सगळ्याच राजकारण्यांच्या पुढाऱ्यांनी आज काय पर्यंत काय केलं? अजितदादा पवार साहेब आहेत, त्यांचा मुलगा लोकसभेला मावळमधून थांबला होता, अचानक आला, दिलं का लोकांनी निवडून? बर ते जाऊ द्या, नंतर राजकारणात राहिलं का ते? समाजकारणात दिसतो का कुठं पार्थ? अजिबात नाही. अजून किती नेते सांगू, एक डझन नेते आहेत. काहीच लोक स्वतःच्या पोरांना प्रेझेंट करू शकले. अरे त्याची पण काहीतरी पाहिजे ना. जे आदित्य ठाकरेंनी ठाकरे वारसा सोडून, उदाहरण सांगतो, कसब्याचं पोटनिवडणुकीचं इलेक्शन होतं. आता संभाजी ब्रिगेड शिवसेनेसोबत असल्यामुळे महाविकास आघाडीच्या सभेला मी तिथं प्रचाराला फिरलो. सगळ्या नेत्यांच्या सभा झाल्या, माजी मुख्यमंत्री महोदयांपासून आदित्य ठाकरेंच्या सुद्धा सभेला मी होतो. माझं तर आदित्य ठाकरेंच्या अगोदर एक दोन तीन लोकांच्या अगोदर, म्हणजे माझ्यानंतर मला वाटतं अरविंद शिंदे साहेब जे इथले काँग्रेसचे पुण्यातले शहराध्यक्ष आहेत, माझ्यानंतर त्यांचं झालं आणि मग आदित्य ठाकरे आले, म्हणजे त्यांच्या समोर त्यांचं झालं आणि मग हे झालं. प्रचाराच्या सगळ्या यंत्रणेमध्ये सगळ्यात जास्त गर्दी ही आदित्य ठाकरेंच्या सभेला होती. आज लोक खरंच तरुणाईंवर त्यांचं प्रभुत्व आहे. प्रत्येक नेत्याचं गारुड असतंच. राज ठाकरे साहेबांना सुद्धा हजारो लोक सभेला असतात. कर्तृत्वच आहे, क्वालिटीच आहे त्यांचं. भले ते स्वतंत्र पक्ष काढून साहेब लढले तरी स्वतःच्या ह्याच्यामध्ये सुरुवातीला म्हणजे एवढे आमदार निवडून आणलं किंवा महानगरपालिकेत नगरसेवक निवडून आणणं जोक नाही ना, पण हवा होते राज ठाकरे साहेबांची. इतर जेवढे राजकीय पक्ष आहेत ते कुणाला कुणाला तरी अटॅच आहेत, कुणाच्या तरी हातात कुणाचा तरी हात आहे. राज ठाकरे साहेबांची तेवढी एक किंमत आहे की स्वकर्तृत्वावर कुणाशी युती केली नाही. त्यांच्या भूमिका काय असतील, वादातीत असतील, राजकीय भूमिकेच्या विरोधात त्यांचं आमचं जमत पण नसेल, पण सगळ्या पक्षामध्ये सगळे कार्यकर्ते नेते तुमचे आपलेच आहेत, सगळे आपलेच पोरं इकडं नाही तर तिकडं, नाही तर तिकडं, नाही तर तिकडं राजकारण करतात. पण त्या राज ठाकरे साहेबांना सुद्धा मुलाला फिरवावं लागतं, पण लॉन्च करू शकले नाहीत, लक्षात घ्या. म्हणजे अमित ठाकरे सुद्धा ज्या पद्धतीने, कारण बोलताच येत नाही ना, आदित्य ठाकरेंना सुद्धा बघा, ज्या वेळेस भाजप शिवसेना एकत्र होती त्यावेळेस काँग्रेस राष्ट्रवादीवाले काय टीका करायचे आदित्य ठाकरे साहेबांबद्दल. ज्यावेळेस ते स्वतः राजकारणात आले आणि काम करायला लागले, सगळ्याची बोलती बंद. शिवसेनाच महाविकास आघाडीत आली आणि काँग्रेस राष्ट्रवादी सोबत आली, टीकाच बंद झाल्या, पण त्यांनी काम पण करून दाखवलं. मुद्दा तिथंच आहे. आदित्य ठाकरेंचा हा जो वारसा आहे असाच नाही मिळालेला. बरं, ते वारसाबद्दल ते कुठं मांडणी करतात का? त्यांच्या पक्षाबद्दल मांडतात आणि परिपक्व राजकारणाचे स्टेटमेंट पण दिलेले असतात. आज महाराष्ट्राला अशाच तरुणांची गरज आहे, नाही तर असे काही नेते आहेत. मला माहिती आहे आदित्य ठाकरेंना जर मी संपर्क करायचं म्हणलं तर कधीच होणार नाही, तिथपर्यंत आपण पोहोचणार नाही किंवा आपण म्हणजे एवढं पुढं पुढं होऊन जाणार नाही. पण हे रोहित पवार किंवा इतर लोकांना शंभर फोन करावे लागतात, तरीही तुम्हाला अपॉइंटमेंट मिळत नाही. आणि पीए तर त्या नेत्यांपेक्षा डेंजर. पीए म्हणजे त्या नेत्यांना लागलेली कीडच असं म्हणायचं, कुठलाही पीए असू द्या, तुम्हाला त्या नेत्यापर्यंत पोहोचूच देत नाही. म्हणून महाराष्ट्राचं जर उद्याचं भवितव्य तरुणांवर असेल तर तरुण चेहरे समोर आणले पाहिजेत, आले पाहिजेत. पण त्या तरुणांमध्ये तुम्हाला आम्हाला सुद्धा म्हणजे असं नाही की आपण राजकारणामध्ये गेलो आणि लगेच यश मिळालं. फाटके माणसं आहेत, कधी संधी मिळणार. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, परिपक्व वैचारिक तरुणांची फळी असल्याशिवाय महाराष्ट्राचं हित साधलं जाणार नाही. आणि जातीवादी, कपटी, हिंसक, संविधान विरोधी आणि लोकशाही विरोधी माणसं हे या देशाचं भलं करू शकत नाहीत. उलट जाती जाती धर्माधर्मात हे विष कालवण्याचं काम करतात. लोकशाही वाचवायची असेल तर परिवर्तनवादी, पुरोगामी आणि खऱ्या जिवंत विचारांच्या माणसाचं भलं झालं पाहिजे असा विचार करणारी ही चळवळीतलीच माणसं काहीतरी करू शकतात आणि तेच खरं पुरोगामित्व असू शकतं. महापुरुषांच्या किंवा समाज सुधारकांच्या, संतांच्या विचारावर जर काम करायचं असेल, यश येईल तेव्हा येईल, पण खऱ्या विचारानं काम करायची तयारी तर ठेवा आणि ती ज्योत पेटवा. आणि समविचारी सहकारी एकत्र मिळून जेवढी ताकद निर्माण करता येते ते दुसऱ्यात कशातच नाही. त्याच्यासाठी नेते चांगले घडवा. पहिले नेते चांगले असतील नसतील माहित नाही, पण आता जर नवीन फळी आणली आली किंवा प्रमोट केली तरच महाराष्ट्राचं भवितव्य चांगलं आहे, अन्यथा तुम्ही सुज्ञ आहात, विचार करा.
तरुणांना संधी दिली पाहिजे, मग ते मुलं असतील मुलं असतील महाराष्ट्राच्या हितासाठी. फक्त घराणेशाही नाही टिकवायची, नवीन सर्वसामान्य तरुणांना प्रस्थापित नेत्यांनी संधी दिली पाहिजे. एवढी जरी सद्बुद्धी त्यांना मिळाली तरी बोललेल्याचं सार्थक होईल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.